गोपीनाथराव मुंडे यांच्या कविता लिहिणाऱ्या घुगे मावशी माझ्यासोबत आहेत आज त्यांनी काय नेमकी कविता तयार केली ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात काय आठवणींना उजाळा देण्याची कविता तुम्ही तयार केली एकदा म्हणून माया ममता होती माझ्या वाघात गोपीनाथ मुंडे नावं अमर जगात उगवला सूर्य गेला चंद्रढगात साहेब तुमच्या सरका वाग नाही जगात साहेब तुमच्या सरका वाग नाही जगात साहेब तुमचं दुःख सोसनाया धरतीला नजर झाली तुमच्या शेतकऱ्याच्या व प्रीतीला नजर झाली तुमच्या शेतकऱ्याच्या प्रीतीला साहेब तुमची आठवण कशी जाईल तुमच्या गडाची पाहेरी मी शेवक होईल गोपीनाथ मुंडे नाव आमर आहे जगात गोपीनाथ मुंडे नाव आमरा आहे जगात व आमरा आहे जगात किती माया ममता होती माझ्या वाघात किती माया ममता होती माझ्या वाघात गेला साहेब सोडून आम्हाली आता खरी पंख वाटती आम्हाली जगात वाघीण जगात तरुणी हाताची साकळी जनता मनाची मोकळी किती फुलं तिया फुलं तिया मुंडे साहेबाच्या फुलाची ग वागीन या पाकळी वागीन या पाकळी होत्या घुग्या मावशी आणि त्यांनी आपल्या कविताच्या माध्यमातून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला गेलाय आणि या दरम्यान तयारी कशा पद्धतीमध्ये केली जाते के हे देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न केलाय मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का, का। परत कुणी आठवणींना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या उजाळा देतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे